चैत्र पौर्णिमेचे भाग्य बदलणारे उपाय. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपण सायंकाळच्या वेळेस साडेचार ते सहा वाजेच्या मध्ये एक लोटा पाणी, त्यामध्ये पाच बेलपत्र टाकून त्यात एक कमलगट्टा टाकून भगवान चंद्रेश्वर महादेवाच्या नावाने भगवान शंकराला अर्पण करावे. आपली जीही कामना असेल ती कामना करून अर्पण करावे आणि चंद्रेश्वर महादेवाला विनंती करावी आणि निवेदन करावे की आमचे हे काम सफल व्हावे म्हणून. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही भगवान शिवांची पूजा केली तर तुमच्या आयुष्यात सुख आणि समृद्धी येते. या दिवशी जर तुम्ही शिवपूजेच्या वेळी शिवलिंगावर बेलाचे पाने, दूध, मध अर्पण केले तर तुम्हाला पैशाशी संबंधित समस्यांपासून मुक्तता मिळेल. यासोबतच शिवाची पूजा करून शनिदोष काढून टाकला जातो आणि तुम्हाला चंद्राशी संबंधित चांगले परिणाम मिळतात. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लक्ष्मी आईला पांढरी मिठाई आणि खीर अर्पण करावी. असे मानले जाते की हा उपाय तुमच्या सर्व आर्थिक समस्या दूर करू शकतो. नंबर तीन, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही पाण्यात साखर, पांढरी फुले, अक्षत मिसळून चंद्राला अर्घ अर्पण केलं तर तुम्हाला मानसिक स्थिरता मिळेल. ही उपाय केल्याने तुम्हाला नशीब आणि संपत्तीचाही आधार मिळतो आणि अन्नही वाढते. हनुमान जयंती चैत्र पौर्णिमेच्या दिवशीही येते, त्यामुळे हनुमान चालिसाचे पठण केल्याने तुम्हाला शुभ परिणामही मिळतात. बजरंग बलीही तुमच्यावर खुश होतात आणि तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या संकटांचा अंत होऊ शकतो. नंबर चार, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपण गरजू लोकांना अन्नधान्य दान केले पाहिजे. यामुळे घरात अन्नाची कमतरता कधीच पडत नाही. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही भगवान शिव, विष्णू आणि हनुमानजींचे मंत्र जपले तर तुम्हाला नशिबाचा आधार मिळेल आणि तुमचे कामही पूर्ण होऊ लागते आणि तुमची मानसिक समस्या दूर होते. नंबर पाच, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी योग ध्यान केले तर तुम्हाला चमत्कारिक अनुभव येऊ शकतात. या दिवशी ध्यान केल्याने मनाची स्थिरता आणि एकाग्रता वाढते. जे कर्जाखाली गेले आहेत किंवा ज्यांना पैसे जमा करण्यात अडचणी येत आहेत त्यांनी तुळशीच्या झाडासमोर दिवा लावून भगवान विष्णूची पूजा केली तर त्यांना समस्यापासून मुक्तता मिळेल. नंबर सहा, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी घर किंवा कार्यालयात पूर्ण विधीसह कुबेर यंत्र बसवा. यासह तुम्ही उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडाल आणि तुम्हाला व्यवसायात भरपूर नफा आणि यश मिळेल. नंबर सात, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी एकशे आठ वेळा मंत्र ओम रामदूताय नमःचा जप केल्याने विवाहातील आणि कौटुंबिक जीवनात आनंद आणि शांती मिळते. पती पत्नीच्या नात्यात गोडवा येतो. मध्यरात्री चैत्र पौर्णिमेला देवी लक्ष्मीजवळ तुपाचा दिवा लावा आणि तुमच्या हातात तीन वेलची घ्या आणि तुमच्या मनातील देवी लक्ष्मी आणि नारायणांना सांगा. यानंतर वेलची मुख्य दारात ठेवा आणि कापुरासह जाळून टाका. यासह मा लक्ष्मीचे निवास सदैव तुमच्या घरात राहील. नंबर आठ, पौर्णिमेच्या दिवशी पिठात साखर मिसळलेल्या काळ्या मुंग्यांना खायला द्या. असे मानले जाते की हा उपाय केल्याने तुमचे बिघडलेले काम पूर्ण होऊ लागते आणि तुमचे अडकलेले पैसे परत मिळतात. आणि कार्यालयात पदोन्नती नसेल किंवा व्यवसायात मंदी असेल तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी गाईला हिरवा चारा द्या. असे मानले जाते की ह्यामुळे व्यवसाय आणि नोकरीमध्ये प्रगती होते. तर चैत्र पौर्णिमेलाही हनुमान जयंती साजरी केली जाते. असे म्हटले जाते की ह्या दिवशी घराच्या किंवा मंदिराच्या छतावर लाल झेंडा लावून अचानक संकटांपासून मुक्तता मिळते. अकाल मृत्यूची सावली फिरत नाही. नंबर नऊ, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठून पिंपळाच्या झाडासमोर गोड पाणी अर्पण करून तुपाचा दिवा लावा. यशस्वी वैवाहिक जीवनासाठी चैत्र पौर्णिमा हनुमान जयंतीच्या दिवशी पती पत्नी दोघांनी मिळून पौर्णिमेला गाईचे दूध द्यावे. यासह वैवाहिक जीवनात गोडपणा आयुष्यभर राहील. नंबर दहा, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चंद्रोदयाच्या वेळी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी गाईच्या कच्च्या दुधात साखर आणि तांदूळ मिसळून चंद्राला अर्घ अर्पण करा. जीवनात पैशाशी संबंधित समस्यांना तोंड द्यावे लागत असेल तर त्या समस्या दूर होतील. नंबर अकरा, चैत्र पौर्णिमा हनुमान जयंती पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीच्या चित्रावर अकरा कवड्या अर्पण करा आणि त्यावर हळद घेऊन टिळक करा. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व कपड्या लाल कपड्यात बांधा आणि त्यांना आपल्या तिजोरीत ठेवा. ह्या उपायाने आयुष्यभर घरात पैशाची कमतरता भासणार नाही. नंबर बारा, चैत्र महिन्यातील पौर्णिमा देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी खूप खास असते. या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्यानंतर पिंपळाच्या झाडाला कच्चे दूध आणि गंगाजल अर्पण करावे. ह्यामुळे व्यक्तीला पितृदोषापासून मुक्ती मिळते. याशिवाय देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ह्या दिवशी गरजूंना सूर्यास्तापूर्वी अन्नदान करा आणि शक्य असल्यास यथाशक्ती आर्थिक मदत करा. तसे केल्याने लक्ष्मी लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त होते. नंबर तेरा, चैत्र महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी मातेला पांढरी मिठाई, बत्ताशे किंवा तांदूळाची खीर अर्पण केल्यास लाभ होतो. यासोबत या दिवशी कनकधारा सूत्राचे पठण करावे. हा उपाय केल्याने घरातील संपत्ती कधीही कमी होत नाही, उलट वाढतच जाते आणि देवी लक्ष्मीची कृपा कायम राहते. नंबर चौदा, ह्याच दिवशी हनुमान जन्मोत्सव असल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्याबरोबर हनुमंताच्या पूजेलाही विशेष महत्त्व असल्याचे सांगितले जाते. या दिवशी हनुमानजींची विधिवत पूजा केल्याने भक्तांचे सर्व संकट दूर होते असे म्हणतात. जय हनुमान, हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.